दुपारच्या वेळेला एकदा सगळ्यांचे डबे गेले की बऱ्याच वेळेला भाजी कमी पडते, मग त्यावेळेला अशी चटणी असली की दुसरं काही करायची गरजच भासत नाही. आज आपण खमंग अशी तोंडाची चव वाढवणारी सोलापुरी पद्धतीची शेंगदाणा चटणी करतोय, ती अगदी सोप्या पद्धतीनं आणि अगदी घरगुती पद्धतीनं. ही चटणी करायला तर अगदी सोपी आहे आणि पटकन होते आणि चवीला म्हणाल तर खरंच शंभर टक्के चवीला खूप सुंदर लागते. माझ्या बऱ्याचशा पाहुण्यांना ही चटणी खूपच मी बनवलेली आवडते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि चटपटीत रेसिपी आहे. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी संपूर्ण टिप्ससह आहे आणि अगदी झटपट बनवलेली चटणी आहे. इथं मी एक छोटी वाटी शेंगदाणा घेतलेला आहे. हा शेंगदाणा आपण साधा शेंगदाणा घेतलेला आहे. तुम्ही सोलापुरी शेंगदाणा मिळतो तो जरी वापरला तरी चालू शकतो. त्या शेंगदाण्याला जास्त तेल सुटतं चटणी करण्यासाठी जो शेंगदाणा वापरतात तो. चटणी करताना नेहमी कमी गॅसवर शेंगदाणा भाजायचा आणि जाड तळाच्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये हा शेंगदाणा भाजायचा. मी इथं लोखंडी तवा वापरलेला आहे की जेणेकरून शेंगदाणे लवकर भाजले जाणार नाहीत आणि करपलेही जाणार नाहीत यासाठी. शेंगदाणा छान दहा पंधरा मिनटं भाजल्यानंतर मी त्यामध्ये एक चमचाभर जिरे घातलेले आहेत. गॅस पूर्ण बंद करून घेतलेला आहे आपण आता आणि त्यामध्ये आठ ते दहा पाकळ्या लसूण घालणार आहोत आपण यामध्ये. आता बंद गॅसवरतीच आपण थोडे हे जिरे आणि लसूणही त्याबरोबर छान परतून घेणार आहोत. चटणी अतिशय चविष्ट लागते आणि करायला अगदी सोपी आहे. प्रवासासाठी तर अतिशय उत्तम आहे. शेंगदाणा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. कमी गॅसवर छान आतपर्यंत भाजेपर्यंत आपण हा शेंगदाणा भाजून घेणार आहोत. शेंगदाणा कच्चा राहिला तर चटणी खराब होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे शेंगदाणा छान आतपर्यंत भाजेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीनं बनवलेली चटणी तीन महिनेच काय पण सहा महिने छान टिकते. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायची असेल, कुठं प्रवासासाठी न्यायची असेल तर अतिशय उत्तम पर्याय आहे हा. चांगली सहा महिने तर टिकू शकते, परंतु माझ्या घरी पंधरा दिवसामध्ये लगेचच संपते, कारण मी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये बनवत असते. आता हा शेंगदाणा मी तव्यामध्येच थंड करून घेणार आहे. प्लेटमध्ये काढला तर बऱ्याच वेळेला त्याला कधी कधी पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण तव्यामध्येच असं थोडंसं हलवून थंड करून घेणार आहोत. आता बऱ्यापैकी शेंगदाणा थंड झाल्यानंतर मी प्लेटमध्ये ओतून काढलेला आहे. आता आपण तो वाटणार आहे, तर मी इथं खलबत्त्यामध्ये वाटणार आहे. तुम्ही मिक्सरला जरी पल्स मोडवरती वाटला तरी चालू शकतो. खलबत्ता धुवून छान पुसून मी त्याला छान आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे थंड झालेले शेंगदाणे आपण या खलबत्त्यामध्ये ओतणार आहोत. आता आता एकाच वेळेला सगळं खलबत्त्यामध्ये संपूर्ण चटणी होणार नाही, यासाठी मी अर्धे शेंगदाणे ठेवलेले आहेत आणि या अर्ध्या शेंगदाण्यामध्ये दोन चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. साधी मिरची पावडर आहे, मी घरी कुटलेली आहे. फक्त त्या मिरची म मिरची आणि मीठ असं कुटलेलं आहे, त्यामध्ये दुसरा कोणताही गरम मसाला नाही. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. इथं मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे.
आणि चटणी वाटायच्या अगोदरच आपण यामध्ये एक पळीभर तेल घालून घेणार आहोत. जी शेंगदाणा सोलापुरी शेंगदाणा चटणी असते त्यामध्ये ते वाटतानाच शेंगदाणा तेल घालतात की ज्यामुळं काय होतं, चटणीला छान तेल सुटतं आणि ती चटणी टिकतेही छान आणि अशी मऊशार छान होते. अगोदर वाटायच्या अगोदरच थोडंसं पळीभर तेल घालून घ्यायचं म्हणजे छान वाटलीही जाते चटणी आपली शेंगदाण्याची चटणी. इथं मी कच्चं तेल वापरलेलं आहे, अजिबात गरम करायचं नाही हे तेल. खलबत्त्यामध्ये वाटलेल्या शेंगदाण्याची चटणी खरंच खूप छान सुंदर चवीला लागते. तरी जर तुमच्याकडे जर शे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये छोट्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं आणि पल्स मोडवरती थोडं थोडंसं असं फिरवून घ्यायचं आणि खूप जास्त बारीक अशी शेंगदाण्याची चटणी अजिबात वाटायची नाही. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण तु पदार्थ तुम्हाला पाहता येतील. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळं छान तेल सुटतं. आता हे वाटायला मला साधारण दहा बारा मिनटं वेळ लागलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये ज्यावेळा तुम्हाला कधी वेळ नसतो त्यावेळेला मी मिक्सरमध्येही अशी चटणी वाटते, पटकन होते मिक्सरमध्ये, परंतु मिक्सरमध्ये थोडी ड्राय होते. ज्यावेळा मिक्सरमध्ये फिरवता त्यावेळा वरून वरून अजून थोडंसं पळीभर अजून तेल ओतावं म्हणजे तुमची चटणी अजून जास्त कोरडी होणार नाही. इथं पाहू शकताय असं जाडी भरडीच आपण शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. ही शेंगदाण्याची चटणी तुम्ही थालीपीठाबरोबर खाऊ शकता, चपातीचा रोल करून करून खाऊ शकता किंवा गरम गरम भातावर तूप सोडायचं आणि त्यावरती ही चटणी टाकून खायची. अतिशय सुंदर लागते ही चटणी आणि भाकरीबरोबर तर अतिशय छानच लागते. नक्की ट्राय करून पहा, अतिशय सोपी रेसिपी आहे. आता काय करायचं, एक स्टीलचं भांडं घ्यायचं किंवा काचेची बरणी घ्यायची, ती धुवून पुसून उन्हामध्ये पूर्ण कोरडी करून घ्यायची आणि त्यामध्ये ही चटणी भरून ठेवायची. तीन महिने काय सहा महिने तुमची ट चटणी अतिशय छान व्यवस्थित टिकते. झणझणीत तोंडाची चव वाढवणारी अशी शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा. चटणीची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.